नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited, Mumbai मार्फत विविध पदांची, परमनंट पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांच्या 6 शाखांद्वारे कार्यरत असलेल्या सुमारे 213 कोटी रुपयांचा व्यवसाय असणाऱ्या मुंबई स्थित एका अग्रगण्य नागरी सहकारी बँकेत शाखा व्यवस्थापक, IT व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी तसेच IT अधिकारी व कनिष्ठ लिपिक या पदाकरिता the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. सदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून इच्छुक उमेदवारांनी आपल्या जे ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचे आहे त्याची तारीख जी आहे ती 12 नोव्हेंबर 2024 रोजीपासून सुरुवात झालेली आहे आणि 26 नोव्हेंबर 2024 याची शेवटची तारीख आहे. 26 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. तर बघा मित्रांनो, मुंबई सोबतच इतर तुमचे जॉब लोकेशन असणार आहेत. त्यांच्या 6 शाखांद्वारे कार्यरत असलेल्या 213 कोटी रुपयांच्या व्यवसायामध्ये तुम्हाला सामावून घेण्यासाठी ही सुवर्ण संधी या ठिकाणी चालून आलेली आहे. 26 नोव्हेंबर 2024 याची शेवटची तारीख आहे. या तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थ्यासाठी ते म्हणजे कनिष्ठ लिपिक. यासाठी कोणत्याही प्रकारची टायपिंग यांनी मागितलेली नाही. या ठिकाणी तुम्ही कनिष्ठ लिपिक या पदासाठी थेट अप्लाय करू शकता. याची परीक्षा कशी होणार आहे, निवड कशी होणार आहे, पात्रता कशा पद्धतीची मागितलेली आहे, फीस किती असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही Telegram channel, WhatsApp channel join करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की याची अर्ज करण्याची सुरुवात जी आहे ती 12 नोव्हेंबर 2024 पासून सुरुवात झालेली आहे आणि 26 नोव्हेंबर 2024 याची शेवटची तारीख आहे. अजून आपल्याकडे 3 दिवस आहेत. 3 दिवसामध्ये तुम्ही जर अजूनपर्यंत अर्ज केला नसेल तर करू शकता. याचं डिटेल शेड्यूल जे आहे ते त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. परीक्षा दिनांक तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. www.mucbf.in हे संकेतस्थळ आहे, त्यांचे ऑनलाईन ऑफिशियल वेबसाईट आहे आणि ते त्याच वेबसाईटवर तुमचं प्रवेशपत्र आणि परीक्षेचा दिनांक देखील त्यावर जाहीर करतील. त्यासोबतच मुलाखतीचा दिनांक देखील ते त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर कळवणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, महत्त्वाच्या सूचनांमध्ये पहिली अशी महत्त्वाची सूचना काय आहे, परीक्षा शुल्क तसेच अर्ज शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तर त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, जर तुम्ही कनिष्ठ लिपिक या पदाकरिता जर अर्ज केला असेल तर त्या उमेदवारांची 100 गुणांची बहुपर्यायी प्रश्नांची ऑफलाईन परीक्षा घेण्यात येईल. शाखा व्यवस्थापक, IT व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी व IT अधिकारी या पदांकरिता प्रक्रिया बँकेमार्फत राबविण्यात येईल व पात्र उमेदवारांची मुलाखत बँकेमार्फत घेतली जाईल. म्हणजेच काय तर मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठीच लेखी परीक्षा असणार आहे आणि बाकीची जी पदे आहेत त्या पदांकरिता केवळ मुलाखत असणार आहे. मुलाखतीच्या आधारावर बाकीच्या पदांसाठी भरती घेतली जात आहे. बँकेमार्फत ही प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यानंतर आता तुमची मुलाखत देखील असणार आहे. कनिष्ठ लिपिक या पदासाठी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. अपात्र उमेदवारांना त्यांचे शुल्क परत दिले जाणार नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, कनिष्ठ लिपिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखत घेतलेल्या पात्र उमेदवारांना 2 वर्षाचा बॉन्ड तसेच 5000 रुपये इतकी रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून संबंधित बँकेत जमा करावी लागेल. उमेदवाराने 2 वर्षाच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा दिल्यास सदरहू सिक्युरिटी डिपॉझिट जप्त केले जाईल. तसेच सदर डिपॉझिटवर संबंधित उमेदवारास कोणत्याही प्रकारचे व्याज मिळणार नाही, याची सर्व उमेदवारांनी कृपया नोंद घ्यावी. त्याच्यानंतर आता बघा मित्रांनो, पहिलं पद आहे शाखा व्यवस्थापक. एकूण जागा आहेत 5. नोकरीचे ठिकाण बृहन्मुंबई व पुणे शहर. अर्जाची पद्धत ऑनलाईन पद्धतीने करायचे तुम्हाला अर्ज. वयोमर्यादा या ठिकाणी 30 वर्ष ते कमाल 40 वर्ष. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक. त्यानंतर बँके संबंधित तुम्ही कोणता डिप्लोमा किंवा पदव्युत्तर पदवी तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि या ठिकाणी अनुभव देखील मागितलेला आहे. बँका किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कनिष्ठ अधिकारी पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक असं म्हटलेलं आहे शाखा व्यवस्थापक या पदासाठी. त्याच्यानंतर भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. वेतन स्तर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. भरती प्रक्रिया जी आहे ती बँकेमार्फत राबवण्यात येईल. पात्र उमेदवारांची मुलाखत बँकेमार्फत घेतली जाईल. त्यानंतर शुल्क जे आहेत, अर्ज मागविण्याचे शुल्क 500 रुपये अधिक 18% GST असे एकूण 590 रुपये नॉन रिफंडेबल ऑनलाईन पेमेंट करावे लागणार आहे. त्यानंतर IT व्यवस्थापक यासाठी एक जागा आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. 30 ते 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि MSCIT पाहिजे. यासाठी प्राधान्य MCSA, MCP, CCNA, CCNP किंवा latest certification with HW and NW course जर तुम्ही केलेला असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. या ठिकाणी 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे IT व्यवस्थापक पदाचा आणि भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. वेतन श्रेणी या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. भरती प्रक्रिया बँकेमार्फत राबवण्यात येईल व पात्र उमेदवारांची मुलाखत बँकेमार्फत घेतली जाईल. यासाठी देखील 590 रुपये GST सहित तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने शुल्क आकारले जाणार आहे. त्यानंतरचं पद आहे लेखाधिकारी यासाठी एक जागा आहे. नोकरीचे ठिकाण बृहन्मुंबई व पुणे शहर या ठिकाणी असणार आहे. अर्जाची पद्धत ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. यासाठी देखील 30 ते 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी मागितलेली आहे. त्यासोबत MSCIT प्रमाणपत्र मागितलेलं आहे. प्राधान्य देखील इतर कोर्सेसना दिलेलं आहे, म्हणजे जर तुम्ही केलेलं असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. अनुभव देखील 5 वर्षाचा या ठिकाणी लेखा अधिकारी या पदासाठी मागितलेला आहे आणि यासाठी देखील 590 रुपये फीस आकारली जाणार आहे. त्यानंतरचं पद आहे वरिष्ठ अधिकारी, यासाठी एकूण जागा आहेत 7. नोकरीचे ठिकाण बृहन्मुंबई व पुणे शहर. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. 30 ते 35 वर्षापर्यंतची वयोमर्यादा या ठिकाणी मागितलेली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे फक्त. MSCIT किंवा त्यासोबतच समतुल्य असला कोर्स तुम्ही केलेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. प्राधान्य दिलेलं आहे वेगवेगळ्या पदांसाठीची. त्यानंतर या पदासाठी देखील 590 रुपये ऑनलाईन शुल्क आकारले जाणार आहे. अधिकारी या पदासाठी एकूण जागा आहेत 8. नोकरीचे ठिकाण बृहन्मुंबई व पुणे शहर. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. 25 ते 35 वयोगटातील उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि MSCIT प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यासोबतच 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. कशासाठी तर अधिकारी या पदासाठी आणि अधिकारी या पदासाठी वरिष्ठ लिपिक किंवा कनिष्ठ लिपिक पदावरील कामकाजाचा 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. यासाठी 590 रुपये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता वेळी तुम्हाला शुल्क आकारले जाणार आहे. त्यानंतरचं पद आहे IT अधिकारी, एक जागा आहे. यासाठी बृहन्मुंबई व पुणे शहर या ठिकाणी तुमचं जॉब लोकेशन असणार आहे. 30 ते 35 वर्षापर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतील. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी मागितलेली आहे. MSCIT प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर IT विभागामध्ये वरिष्ठ लिपिक किंवा कनिष्ठ लिपिक पदावरील कामकाजाचा किमान 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. 590 रुपये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे लागणार आहेत. शाखा व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी व अधिकारी पदांकरिता महत्त्वाची टीप: उमेदवारांनी सहकार क्षेत्राशी संबंधित कोणतीही एक पदविका धारण करणे आवश्यक आहे. मात्र सदर पदविकेची आवश्यक प्रथम नेमणुकीच्या वेळी लागू राहणार नाही. संबंधित पदविका बँकेमध्ये नेमणूक झाल्यानंतर मिळवता येईल. तथापि सेवेत रुजू झाल्यानंतर 5 वर्षाच्या कालावधीत संबंधित विहित केल्यापैकी कोणतीही एक पदविका संपादन करणे अनिवार्य आहे. आता शेवटचं पद आहे कनिष्ठ लिपिक, सगळ्यांसाठी महत्त्वाचं, ते म्हणजे एकूण पदे आहेत 12. यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा 22 ते 35 वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतील. कनिष्ठ लिपिक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, त्यासोबतच MSCIT प्रमाणपत्र मागितलेलं आहे आणि सदर जी पात्रता आहे ती 31 ऑक्टोबर 2024 रोजी पर्यंत पूर्ण प्राप्त असलेले उमेदवार यासाठी पात्र असतील. जर परीक्षेचा निकाल फक्त विद्यापीठाच्या अधिकृत वेबसाईटवर लागला असेल किंवा वेब आधारित प्रदान केले गेले असेल तर उमेदवाराने त्या संदर्भात मूळ प्रमाणपत्र बँकेला सादर करणे आवश्यक राहील. त्यावर विद्यापीठाच्या अधिकृत अधिकाऱ्याने सदरहू उमेदवार परीक्षेत उत्तीर्ण झाल्याची तारीख दर्शवून स्वाक्षरी करणे आवश्यक राहील. आता यासाठी देखील प्राधान्य या ठिकाणी वरील सर्व पदांप्रमाणे देण्यात आलेलं आहे.
ऑफलाईन पद्धतीने परीक्षा असणार आहे. 100 गुणांची इंग्रजी व मराठी भाषेतून बहुपर्यायी स्वरूपाची. यावर तुम्हाला संख्यात्मक आणि गणिती क्षमता, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, संगणक व सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग आणि सामान्य ज्ञान या विषयांवरील प्रश्नांचा समावेश असेल. 100 पैकी प्राप्त गुणांचे 90च्या गुणोत्तरामध्ये रूपांतर करण्यात येईल. सदर पदाकरिता घेण्यात येणाऱ्या ऑफलाईन परीक्षेचे स्वरूप पुढील प्रमाणे असेल. तर बघा मित्रांनो, संख्यात्मक आणि गणिती क्षमता इंग्रजी परीक्षेची भाषा असणार आहे. एकूण प्रश्न 40, गुण 40. इंग्रजी भाषा आणि व्याकरण, संगणक आणि सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग आणि सामान्य ज्ञान या सर्व विषयांवर 120 प्रश्नांची 100 गुणांची तुमची परीक्षा या ठिकाणी घेण्यात येईल. वेळ कालावधी असणार आहे 120 मिनिटांचा. त्यानंतर तुमचं कागदपत्र पडताळणी केलं जाईल आणि मुलाखत असणार आहे. कनिष्ठ लिपिक या पदाकरिता उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांच्या बँकेच्या धोरणानुसार भरावयाचे पदसंख्येच्या प्रमाणात ऑफलाईन परीक्षेच्या गुणाक्रमे मौखिक मुलाखतीस बोलवण्यात येईल. मौखिक मुलाखतीकरिता 10 गुण असणार आहेत. 5 गुण शैक्षणिक पात्रताकरिता व 5 गुण मौखिक मुलाखतीकरिता. त्यानंतर मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून आणि ऑफलाईन परीक्षेतील गुण ॲड करून 100 गुणांपैकी अंतिम निवड सूची लावण्यात येईल. परीक्षेचा दिनांक 8 डिसेंबर 2024 असणार आहे. परीक्षेचे स्थळ मुंबई आणि ठाणे शहर. परीक्षेचे शुल्क 950 रुपये अधिक 18% GST, एकूण 1121 रुपये कनिष्ठ लिपिक या पदासाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे. आणि यासाठी देखील तुमचा 2 वर्षासाठी बॉन्ड केला जाईल आणि 5000 रुपये इतकी रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून संबंधित बँकेत जमा करावी लागेल. 2 वर्षाच्या आत जर तुम्ही नोकरी सोडली तर तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट मिळणार नाही, ते जप्त केलं जाणार आहे, अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सदर डिपॉझिटवर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा 2 वर्षाचा व्याज मिळणार नाही. सर्व उमेदवारांनी याची कृपया नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited या ठिकाणची निघालेल्या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.